सध्या सुरू असणाऱ्या गणेशोत्सवामध्ये घरगुती गणपतीसाठी देखील वेगवेगळ्या पद्धतीची सामाजिक संदेश देणारे आरास करण्यात येत असते. कोल्हापुरात देखील पत्की कुटुंब गेले कित्येक वर्ष वेगवेगळ्या पद्धतीची आरास करत आले आणि गेल्या काही वर्षात त्यांना त्यांच्या आराससाठी, सजावटीसाठी बक्षिसं देखील मिळाले आहेत. अशाच पद्धतीचा यंदाचा त्यांचा देखावा आपण सध्या बघण्यासाठी आलेलो आहोत. अ, जुना बुधवार पेठ जे आहे त्यामध्ये केसापूर गल्लीच्या ठिकाणी ह्या पत्की कुटुंबाने अ, oxygen save earth save bird अशा संकल्पनेचे हा गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान केलेला आहे. आणि अ, याच अ, आपण मूर्ती जी बघतोय, अ, एका झाडाच्या मुळाच्या रूपामध्ये ही अ, गणेश मूर्ती आहे आणि जसजसा ऑक्सिजन कमी होईल तसतसं गणपती बाप्पाचे डोळे देखील मिटतायत अशा पद्धतीची ही संकल्पना या ठिकाणी धीरज पत्के यांनी अ, राबवलेली आहे. आपल्यासोबत धीरज आहेत, त्यांच्यासोबतच बातचीत करूयात. अ, नेमकी त्यांची संकल्पना काय आहे, कशा पद्धतीने त्यांनी हे सांगितले. अ, कधी हे तुम्हाला सुचलं की बाबा एखाद्या गणपती बाप्पाच्या रूपामध्ये आपण हे अशा पद्धतीनं सजावट करू शकतो, काय सांगणार?
सजावट म्हणजे काय, चार महिन्यापूर्वीच मी ही कन्सेप्ट काढली होती. त्याच्यावर आपण काम करून म्हणजे त्याचे एक ड्रॉइंग काढून त्याच्यावर एक एक डिटेल्सने काम केलेलं आहे. म्हणजे ज्या ज्या पोर्शनला कुठले कुठले आपण काय टाकायचं आहे ते आपण त्यात हे केलेलं आहे. तसेच डोळ्याची पोझिशन पण आपण तशीच तयार केलेली आहे की जेणेकरून काय डोळे खालच्या साईडला येऊन वर कसे जायला लागणार यासाठी पण पूर्ण अभ्यास करून त्यात काम केलेलं आहे. तर कसं होतं, म्युझिक जरी लावलं तुम्ही तरी पण त्या म्युझिकच्या बीटवर जरी ती हे झालं तर ते डोळे आपोआप खाली वर होऊन त्याची ती प्रोसेस आम्ही तयार केलेली आहे. तसेच आपण बारीक बारीक पॉईंट्स पण टाकलेले आहेत त्यात.
तर अ, जो संदेश तुम्ही देऊ इच्छितात की झाडे तोडू नका, काय नेमकं सांगण्याचा प्रयत्न केला या सजावटीमधून?
झाडे तोडू नका म्हणजे ह्याचा असं आहे की आपण काय करतो, एखाद्या आता झाड आपण जरी हे जरी झालं असलं, कारण झाडापासूनच आपल्याला ऑक्सिजन भेटत असतो, बरोबर आहे. पण कसं आहे, आपण एखादं झाड जरी लावलं तरी त्यातून आपल्याला बरेच काय काय आपल्याला भेटू शकतं की जेणेकरून काय असे मी कन्सेप्ट टाकलेली आहेत की जेणेकरून आता डाव्या इकडे जर गेला तुम्ही तर झाडाच्या त्यात दिलेलं आहे. आपण तासभर ऑक्सिजन आपण विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानत असतो, पण आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडाला मात्र आपण त्याची कदर कधी करत नाही. त्यासाठी आपण केलेलं आहे. पण बारीक बारीक गोष्टी आपण केलेल्या आहेत. तिथं प्राण्यांचा सेटअप पण आपण दाखवलेला आहे तिथं, की जेणेकरून आपण पतंग उडवतो, एखादा दोरा आपण एखाद्या झाडाला अडकून राहतो, त्यामुळे त्यांची अवस्था काय होते ही हा प्रकार त्यात आपण दाखवलेला आहे.
ओके, तर अ, तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या गोष्टी देखील या ठिकाणी दाखवलेल्या आहेत की वनच आहे आमचे सह सहचर, होऊ नका त्याचे निशाचर, आणि अशा पद्धतीचे संदेश या ठिकाणी ऑक्सिजन या अ, घरगुती देखाव्यातून कोल्हापुरातील या पत्की कुटुंबाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. mahasatta live मी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta newsला सबस्क्राईब करा.